नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एक नवीन आणि मजेशीर खेळ घेऊन आलो आहे. या खेळामध्ये मी तुम्हाला काही चित्र दाखवणार आहे. त्या प्रत्येक चित्राचं स्पेलिंग तुम्ही ओळखायचं आहे किंवा ते तुम्ही तुमच्या वहीसुद्धा लिहू शकता. चला तर मग सुरुवात करूया आणि पाहूयात कोणाचं स्पेलिंग सर्वात बरोबर येतं. तयार आहात ना? चला तर मग पहिलं चित्र तुमच्यासमोर आहे. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. आजचा खेळ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमचे किती स्पेलिंग बरोबर आले तेही कमेंटमध्ये लिहा. अशाच मजेशीर आणि शिकवण देणाऱ्या व्हिडिओसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत घ्या काळजी आणि हॅपी लर्निंग.